आम्हाला तिथे डायरेक्टली सांगितलं होतं त्या वास्तुतज्ञांनी की तुम्ही इथे घर घेऊ नका, कदाचित तुमचा अं, ज्याच्या नावावर घर आहे तो मरायची शक्यता आहे.
श्रीकृष्ण भगवानांना माहिती होतं पुढे जाऊन साधारण कधीतरी कौरव त्यांच्याकडून ही नगरी घेतील आणि मग ही नगरी त्यांच्याकडे जाईल आणि जर ब्रह्मस्थानात दोष असेल तर असं जनरली म्हटलं जातं की वंशासाठी चॅलेंजेस निर्माण होतात पुढे.
हम्म. हम्म. एक जी जागा घेतली जाते ती शापित असते आणि मग त्याच्यावर घर बांधलं, तर मग ती जी जमिनीची वास्तू आहे ती आणि त्याच्यावर बांधलेलं घर ही वेगळी वास्तू येते का?
हं. बरोबर.
आणि दुसरं म्हणजे जर त्या जमिनीवर चार वेगळे फ्लॅट बांधलेले आहेत तर चारींना ती एनर्जी त्रास देईल की एकालाच कोणाला तरी देईल? नमस्कार, हॅशटॅग TALK मराठीमध्ये मी तुमचं स्वागत करते. दोन हजार पंचवीस मध्ये ज्यांना घरं घ्यायची आहे, स्वतःचं घर असावं असं वाटतंय आणि जे कोणी बघतायत घरं, तर प्रत्येकाच्या मनामध्ये एक तर गोष्ट येते की वास्तू चांगली असावी, आपलं वास्तू अशी असावी की जिथे आपली प्रगती व्हावी, जिथे आपल्याला दुःख नसावं. आणि त्याच संदर्भात आज आपल्याकडे बोलण्यासाठी आलेले आहेत गणेश शिंदे सर, जे स्वतः बी ई झालेले आहेत आणि तरी सुद्धा त्यांनी वास्तुशास्त्राची डिग्री घेतलेली आहे आणि शिवाय दोन हजार अकरा पासून ते वास्तुशास्त्रामध्ये काम करतायत आणि आजपर्यंत पाच हजार वास्तू त्यांनी रिपेअर केल्या आहेत रेमेडीज देऊन. आणि आज त्यांच्याशी आपण गप्पा मारूयात. त्यांचं असं म्हणणं आहे की वास्तुशास्त्र म्हणजे हे घाबरवण्यासाठी नाही केलं तर वास्तुतज्ञांनी जे पण तुम्हाला सांगितलं ते तुम्ही करणार आणि मग त्याचे रिझल्ट आले किंवा नाही आले, पण तुम्ही घाबरणार की अरे ह्या शापित वास्तूमध्ये मी गेली आहे किंवा ही वास्तू चांगली नाही आहे, याचं किचन खराब आहे, मग आम्हाला त्रास होतोय, रिलेशनशिप खराब होत आहेत. तर हे खरंच आहे का? हे आज आपण त्यांच्याशी गप्पांमध्ये नक्कीच समजून घेऊ. तर स्वागत करूयात गणेश शिंदे सरांचं.
Thank you ma'am.
नमस्कार sir.
Thank you. Namaste, Namaste.
वास्तुशास्त्र ना आम्ही खूप घाबरलेलोच असतो. आपलं मगाशीच बोलणं झालं ऑफ कॅमेरा की आपण वास्तुशास्त्र घ्याय करायला तर जातो पण लोक घाबरवतात.
बरोबर. येस.
तर तुम्ही बोलले होते की नाही वास्तुशास्त्र घाबरवण्यासाठी नाही केलं जात, की तुम्हाला काय अनुभव आले की लोक घाबरवतात?
एक्झॅक्टली.
आता मला तर हा अनुभव आहे स्वतःला की लोक खरंच घाबरवतात ज्योतिषांकडे म्हणजे वास्तुतज्ञांकडे गेल्यानंतर की हे चुकीचं आहे.
बरोबर, बरोबर.
तर शिवाय माझा एक स्वतःचा असा अनुभव मी सांगते की आम्ही जेव्हा घर घ्यायला गेलो होतो, लहान होती मी तेव्हा, आम्हाला तिथे डायरेक्टली सांगितलं होतं त्या वास्तुतज्ञांनी की तुम्ही इथे घर घेऊ नका, कदाचित तुमचा ज्याच्या नावावर घर आहे तो मरायची शक्यता आहे.
ओके.
आता एवढं सांगितल्यानंतर आम्ही ते घर का घेणार, हा का घ्यायला हवं?
कोणीही डेअरिंग करणार नाही. निश्चित स्वाभाविक आहे.
हा.
अ, तुम्ही खूप चांगला प्रश्न सुरुवातीलाच विचारला की वास्तुशास्त्र हे घाबरवण्यासाठी नाही.
हम्म.
एक्झॅक्टली. कुठलंही शास्त्र घ्या, वास्तुशास्त्र घ्या, मी वास्तुशास्त्र एक विज्ञान म्हणतो त्याला कधी पण, अ, ज्योतिषशास्त्र घ्या किंवा अंकशास्त्र घ्या, कुठलंही अ, हस्तरेषा असेल, कुठलंही शास्त्र हे आलंय तर माणसाचं आयुष्य हे सोपं करण्यासाठी, ना की माणसाचं आयुष्य हे कॉम्प्लिकेटेड करण्यासाठी, हे पहिल्यांदा समजलं पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हा. हम्म. हम्म, बरोबर. ओके. हो, एक्झॅक्टली.
सो जर त्या शास्त्राचा उपयोग आपल्याला आयुष्य सोपं करण्यासाठी होत असेल तर ते शास्त्र उपयोगाचं आहे फर्स्ट.
हम्म. बरोबर.
दुसरा भाग जो असा आहे की घाबरवण्यासाठी का नाही, तर vastushastra आपल्या आयुष्यात किती आहे हे पहिल्यांदा आपण समजून घेतलं पाहिजे.
हं, हं.
तर आपण कुठलंही कार्य करतो लाईफमध्ये, कुठलंही कार्य आयुष्यामध्ये करतो, त्याचे आपण रिझल्ट काउंट करत असतो.
हं, हं.
ते result in terms of percentage output जे म्हणतो, in terms of percentage count करत असतो.
बरोबर. हो. एक्झॅक्टली.
तर ते पर्सेंटेज जे आहेत त्याला डिव्हायडेशन आपण केलेलं आहे की ढोबळमानाने सायंटिफिक रीतीने.
हं. हं. हं, हं.
एक विज्ञान का मी समजून सांगतो ते, तर त्यातले पंचवीस टक्के जे रिझल्ट असतात हे आपल्या आत्ताच्या कर्मांवर डिपेंड असतात, ज्याला आपण प्रेझेंट कर्म म्हणूया.
हं, हं. हं. ओके.
पंचवीस टक्के रिझल्ट हे त्या कर्म करताना त्याचा मागचा उद्देश काय, त्याच्या मागचे आपले आचार विचार काय, त्याच्यावर डिपेंड असतात.
हं.
हे दोन्ही मिळून झाले पन्नास टक्के.
ओके. हं, हं, हं.
आणि पंचवीस टक्के जे डिपेंड असतात ते आपल्या मागच्या कर्मांवर डिपेंड असतात.
हं, हं. बरोबर.
मे बी मागच्या गतजन्मांचे असतील किंवा त्यातले असतील.
हां, हां. त्यात आपण काय-काय केलंय.
येस, हे असे मिळून झाले पंच्याहत्तर टक्के.
हो. हं, हं. हं, हं.
आणि उरलेले पंचवीस टक्के जे डिपेंड असतात ते ऊर्जावर डिपेंड असतात.
हं.
मग कुठली ऊर्जा, तर आपण जिथे राहत आहोत तिथालची ऊर्जा आणि जिथे काम करत आहोत तिथालची ऊर्जा, त्याला आपण vastushastra म्हणतो.
बरं. हं. हं, हं, हं. हं, हं. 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 हं, हं.
मग जर तसं पाहिलं तर vastushastra रोल आपल्या आयुष्यामध्ये साधारण पंचवीस टक्के आहे.
हां. पंचवीस टक्के पंचवीस टक्के च.
म्हणजे जर एकदम पाहिलं तर vastushastra एकदम खराब वास्तू आहे, मी ऑनेस्टली सांगतो रात्रीतून त्याला काहीही होणार नाहीये.
हं. हं. हां.
आणि vastushastra परफेक्ट वास्तू आहे तो रात्रीतून करोडपती पण होणार नाही.
हां.
हे सर्वांनी समजून घेतलं पाहिजे.
बरं. हं, हं, हं.
प्रत्येक समस्येला एक साधं सोपं उत्तर असतं, सोल्युशन असतं, ते आपल्याला व्यवस्थित योग्य रीतीने सापडत आलं पाहिजे.
हं. हं.
होतं काय, सर्वसामान्य माणसं आपण पाहूया की आत्ताचे कर्म खूप चांगले करत आहेत आणि त्याचे आचार विचार पण खूप चांगले आहेत, मग येणार रिझल्ट त्याला पन्नास टक्क्यापैकीच येतात, कारण मागच्या कर्मांचा आपण काही करू शकत नाही आणि वास्तू आपल्याला माहीत नाहीये.
हं. बरोबर. हां. बरोबर. माहीत नाही. हां.
मग तो कुठेतरी हताश निराश होतो, अरे मी एफर्ट तर शंभर टक्के घेतोय बट रिझल्ट मला पन्नास टक्केपैकी येतो.
हं. देतोय. हां. हं.
मग तो कुठेतरी ज्योतिषशास्त्र वास्तुशास्त्राचा सहारा घेतो आणि तिथे मग नो डाऊट ऊर्जाशास्त्र आहे.
हं. हं. हं.
ऊर्जा ही आपण रूल पाहिलेला, energy can neither created nor be destroyed, it can be transform from one form to another form.
हं. हं, हं.
म्हणजे ऊर्जा ऊर्जा तयारही करता येत नाही, नष्टही करता येत नाही, ते एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममधून आपण फक्त ट्रान्सफॉर्म करू शकतो.
नष्ट आहे. हां, हां.
मग कुठल्याही वास्तूमध्ये आपण चेक करणं गरजेचं, ऊर्जा कशा आहेत आणि त्या ऊर्जा आपण ट्रान्सफॉर्म कशा करू शकतो
हं, हं. ओके. आपल्या आयुष्यामध्ये त्याला.
आपल्या, म्हणजे तिथल्या ऊर्जा जर नकारात्मक असतील त्याला खूप सारे उपाय आहेत, ते उपाय करून आपण त्याला सकारात्मकमध्ये चेंज करू शकतो.
हं, हं. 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 बरोबर.
अशा खूप साऱ्या पद्धती आहेत, त्या पद्धती वापरून आपण ते करू शकतो, जेणेकरून आपला पंचवीस टक्के तरी चांगला होईल.
हां, हां. हं.
म्हणजे पन्नास अधिक पंचवीस माणूस सेकंड क्लास म्हणून डिस्टिंक्शन मध्ये जाईल, पंच्याहत्तर टक्के तर रिझल्ट येतील त्याला.
हं. हां, हां, हां. थोडासा त्याला रिझल्ट मिळतो तसा.
येस, तर आयुष्य सोपं करण्यासाठी vastushastra यूज होतं आणि ते त्याचा परिणाम आपल्या आयुष्यामध्ये साधारण पंचवीस टक्के हे समजून घेणं गरजेचं आहे.
हं. हं. ओके. हं, हं.
आणि प्रत्येक प्रश्नाला उत्तर हे असतं म्हणजे असतं, त्यानुसार
हं. म्हणजे काहीही प्रॉब्लेम असेल वास्तूमध्ये तर ते करतात लोकं.
निश्चित असतं, निश्चित असतं.
हं, हं. हां.
अ, vastushastra म्हणजे घर, शास वास्तू म्हणजे घर किंवा जे पण काही जमीन वगैरे आणि शास्त्र म्हणजे डेफिनेटली कोणतं तरी सायन्स.
बरोबर. विज्ञान.
तर अ, ते तुम्हाला सांगता येईल का वास्तू आणि vastushastra कधीपासून स्टार्ट झालं?
बरोबर.
किंवा मग आत्ताच दिसतंय का, की जेव्हा अगदी जुन्या काळात राजे महाराजे जेव्हा राहायचे तेव्हा पण होतं आणि मध्येच लुप्त झालं किंवा मग अ, कुठून स्टार्ट झालं? उगमस्थान कुठलं त्यांचं?
खूप चांगला प्रश्न विचारला. बऱ्याच आत्ता आपण हल्ली Instagramवर किंवा YouTubeवर जस्ट रील्स चेक करतोय की ते वास्तूमध्ये हे असेल तर असं होतंय किंवा ते असेल तसं होतंय.
हं, हं. हं, हं.
हे आपल्याला असं वाटतंय vastushastra आत्ता आलंय का खूप जणांचं.
हं, हो.
बट तसं जर पाहिलं तर वास्तुशास्त्राचं वर्णन आपल्या वेदांमध्ये दिलेलं आहे. खूप सारे पुराण आहेत, त्या पुराणांमध्ये आहे.
बरं. हं, हं.
जसं पाहिलं की आगम ग्रंथ आहे, नंतर मत्स्य पुराण आहे, वायुपुराण आहे, त्यांच्यामध्ये याचं सगळं डिटेल वर्णन दिलेलं आहे.
ओके. हं, हं. ओके. त्यांच्यात आहे. ओह! हं.
म्हणजे कुठल्या कुठल्या शास्त्रासाठी कुठलं कुठलं नियमावली वापरायची, कुठल्या कुठल्या वास्तूसाठी कुठली कुठली नियम नियमावली वापरायची, ह्या ह्या पुराणांमध्ये मेन्शन केलेलं आहे.
बरं.
हे एन्शियंट काळापासून आहे, म्हणजे हजारो वर्षांपासून आहे.
हं. हो, एक्झॅक्टली.
याचं उदाहरण असं होतं की ज्यावेळेस श्रीकृष्ण भगवानांनी पण त्याचा पुरेपूर यूज केलेला आहे. ज्यावेळेस पांडवांना इंद्रप्रस्थ नगरी बांधायची होती त्यावेळेस विश्वकर्मा भगवानांना बोलवून ती नगरी त्या प्रकारे बांधून घेतली होती.
हो, हो. हो, हो.
आणि त्यामध्ये एक सुंदर दाखला मिळतो की तिथे ब्रह्मस्थानाच्या मध्ये साधारण एक तलाव केला होता त्यांनी, पॉन्ड केला होता, तळं केलं होतं.
हं. बरं. हं, हं.
श्रीकृष्ण भगवानांना माहिती होतं पुढे जाऊन साधारण कधीतरी कौरव त्यांच्याकडून ही नगरी घेतील
हं, हं, हं.
पा पांडवांकडून, आणि मग ही नगरी त्यांच्याकडे जाईल आणि जर ब्रह्मस्थानात दोष असेल तर असं जनरली म्हटलं जातं की वंशासाठी चॅलेंजेस निर्माण होतात पुढे.
पांडवांकडनं. हं. हं. ओके.
सो मग पुढे जाऊन महायुद्ध झालं, महाभारत झालं, त्यामध्ये कौरव पूर्ण नष्ट होते.
हं, हं.
सो एक दाखला त्यामध्ये येतो की तेव्हापासून vastushastra, हा तलाव म्हणू शकतो आपण, एक छोटासा एक टँक म्हणू शकतो,
हं, हं. ओके. म्हणजे ते अ, तो तलाव अ, ब्रह्मस्थानावर होता. पाण्याचं पाण्याचं. हां, हां. म्हणजे पाण्याचा स्रोत तिथे ठेवला होता त्यांनी.
स्रोत तिथे आहे. येस, नाही पाहिजे असं एक त्यात दाखला येतो.
ओके. तर तो नाही पाहिजे. हं. हां, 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 हां.
म्हणजे म्हणजे सांगायचं तात्पर्य vastushastra तेव्हापासून यूज होत होतं, त्या काळापासून vastushastra आहे.
बरोबर. हं, हं.
आता दुसरी गोष्ट, vastushastra जर तीस चाळीस वर्षापूर्वी जर गेलो तर नॅचरली फॉलो होत होतं.
हं, हं. हं. बरोबर. हां, हां.
त्यावेळेचे जर आपण घरं पाहिले तर सगळे नॅचरल एलिमेंटमध्ये बांधले जायचे,
हो, म्हणजे त्यांना माहिती नव्हतं पण पिढी जात ते आलं.
ॲटोमॅटिक फॉलो व्हायचं, नैसर्गिकरित्या फॉलो व्हायचं.
हां, हां, हां.
त्यामध्ये नैसर्गिक मटेरियल जास्त असायचं, आर्टिफिशियल मटेरियल कुठलंही नव्हतं.
हं, हं. हं.
दुसरी गोष्ट, जे काही घर हा माती असायचं किंवा जुन्या काळी वरती जे काय छप्पर असायचं ते कॉन्क्रीटचं वगैरे नसायचं, पत्र्याचं पण नसायचं, त्या पाचटाचं वगैरे असायचं.
म्हणजे माती वगैरे असं म्हणतात. हां, हां. हं. बरोबर, हो. हां, तर थोड्या नॅचरल रिसोर्सेस. हं, हं.
सो त्या आणि प्लस खाली जे फर्श नव्हत्या त्यावेळेस आपल्या गाईच्या शेणाने सारवलं जायचं.
हं, हं. बरोबर.
हो.
सो गाईच्या शेणामध्ये किंवा गोमूत्रामध्ये नॅचरली जिओपॅथिक स्ट्रेस बॅलन्सिंगचे एलिमेंट असतात.
ओके.
सो नॅचरल त्याचा स्ट्रेस झिरो असायचा. जिओपॅथिक स्ट्रेस असेल, मॅग्नेटिक फील्ड असेल, तिथं इलेक्ट्रोमॅग्नेटिक करंट्स असतील, ते नॅचरली झिरो होऊन जायचे.
हं. हं. हो.
त्यामुळे जुन्या काळी लोकांचं आयुर्मान चांगलं होतं, त्यांचे कधी गुडघे दुखले नाही, बोन प्रॉब्लेम नाही आले.
हं. हं.
नावडेज पहा, थर्टी थर्टी फायच्या पुढे बोन्स प्रॉब्लेम येतात, कारण जिओपॅथिक स्ट्रेस वाढला.
हो.
तो नॅचरल त्यावेळेस झिरो होता.
हं. बरोबर.
दुसरं महत्वाची गोष्ट म्हणजे चाळीस ते पन्नास वर्षापूर्वी, तीस चाळीस वर्षापूर्वी तर टॉयलेट्स हे घरात कधीच नव्हते, ते घराबाहेर आणि दूर असायचे.
हं, हं. हो, कधीच नसायचे. हं. हो, लांब-लांब असायचे. हं.
आता हल्ली काय झालंय की टॉयलेट जे आहेत ते घराच्या जवळ आले, एक हळूहळू जवळ आले, जवळ आल्यानंतर ते घरात आले आणि घरामध्ये आल्यानंतर परत मिसप्लेस झाले आणि म्हणून आपल्याला त्याचे परिणाम जास्त जाणवायला चालू झाले.
बेडरूममध्येच. <chuckles> हो. हां. हो. हं, हं, हं. हं. हं.
अजून एक फॅक्ट, जुन्या लोकांचं एक साधारण तत्व असायचं, माझं कर्म आणि मी, कोणाच्या याच्यामध्ये ते शक्यतो जास्त इंटरफेअर करत नव्हते.
हं. हं. हो. नाही करायचं. हो.
आत्ता आपण आपलं सोडून शेजारी काय चाललंय जास्त इंटरफेरन्स करतोय किंवा आपल्या वास्तूमध्ये आपण इतरांची चर्चा जास्त करतोय, सो ते व्हायब्रेशन जनरेट होत आहे, त्याचाही इम्पॅक्ट असतो.
हं. जास्त. हं. ओके. हां, हां, हां.
हे खूप जणांना माहीत नाहीये आपण आपल्या वास्तूमध्ये काय बोलतोय किंवा काय वर्ड्स यूज करतोय, क्रिटिसिझम करतोय कोणाला, तर्क करतोय कोणाविषयी, कुठल्या क्वालिटी डिस्कस करतोय, हे पूर्वी होत नव्हतं जास्त.
हो. हं. हं. बरं.
सो नॅचरली ह्या गोष्टी फॉलो व्हायच्या, त्यामुळे डेफिनेटली वास्तू तथास्तु
हां. वास्तू तथास्तु म्हटलं जातं. हां, मग त्यामुळे आपण जे तिथं बोलतो ते थोडंफार प्रमाणात ते हो, त्यामुळे okay.
हंड्रेड वन पर्सेंट खरं होतं. थोड्याफार प्रमाणात नाही म्हणणार मी, hundred one percent each and every word जो असतो आपला, फक्त तो कधी सिद्ध होतो हे आपल्याला माहित नसतं.
हं. हं.
म्हणजे आत्ता आपण बोललेली एखादी गोष्ट मे बी ती काही दिवसांमध्ये, काही वर्षांमध्ये डेफिनेटली सिद्ध होईल.
ओके. हां, हां.
So be careful while talking, आणि त्याच्या अगोदर be careful while thinking also.
हं.
म्हणजे विचार करताना पण आपण विचार करून केला पाहिजे आपण काय विचार करतोय आणि ते शब्द काय वर्ड्स करतोय.
हो. कसा हो. बरोबर. हो.
Not in vastu, everywhere.
हं, बरोबर. अ, आता जसं तुम्ही म्हणतायत ना, की अ, आधीचे लोकं शेणाने वगैरे सारवायचे.
सारवायचे,
आता त्याची जागा थोडीशी अशी आली, की अ, झोपड्यांमध्ये अ, राहतो. म्हणजे कसं की झोपड्यांमध्ये जे लोकं राहतायत, तर ते पण कुठेतरी एखादा त्याच्यातला हिरा तयार होतो आणि तो जातो एखाद्या चांगल्या बंगल्यामध्ये.
बरोबर, डेफिनेटली.
आणि मग जेव्हा त्याच्या घरातले विचार करतात अ, काही वर्षांनी किंवा त्याच दहा बारा वर्षांमध्ये, की बघ आपण तर vastushastra बघितलं पण नव्हतं. आपण तर किती साध्या घरात राहायचो. पण झालं ना तुझं सगळं चांगलं.
येस,
तर हा जो पॉइंट येतो ना, हा एकाच जण घरातला एकाच जणाचा असतो. म्हणजे दहा झोपड्या असतील, तर त्यातला एकच जण तसा पुढे जातो.
बरोबर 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 बरोबर
पण ते दहा लोकं असं म्हणतात, की नाही मग आपण काय करायचंय बघायची.
बरोबर
तर इथे कुठे अ, म्हणजे बघा जुने लोकं पण बऱ्याचदा बघतात, की तुम्ही का जातायत वास्तू वगैरे बघायला? काही नाही आम्ही तर इतके वर्ष काढले, इतकं चांगलं आमचं झालं, काही वाईट झालं नाही. मग तुम्ही काय एवढं वास्तू वगैरे बघताय?
बरोबर बरोबर.
तर त्या लोकांना तुम्ही काय समज द्याल?
नाही, सी, आता मी थोडंसं एक खूप चांगला प्रश्न विचारला.
हां. हं, हं.
vastushastra विज्ञान मी का म्हणतो vastushastra एक विज्ञान, तर आपल्याकडे एक वर्ग आहे तो खूप जास्त वास्तुशास्त्राला मानतो, खूपच जास्त, म्हणजे अगदी andhshraddha प्रकारे.
हं, हं. हां. हो, खूपच, खूपच जास्त. हं. हां, एक्झॅक्टली.
ओके.
हां.
आणि एक वर्ग आहे तो पूर्ण डिनाय करतो, त्याला अजिबातही मानत नाही, असं काहीच नाहीये.
हं. नाही मान्य. हो.
माझं म्हणणं आहे यात सुवर्णमध्य साधावा.
हं, हं.
vastushastra, ज्योतिषशास्त्र किंवा कुठलंही शास्त्र त्यात खूप जास्त वाहत पण जाऊ नये, अडकू पण नाही आणि अगदी, अगदी त्याला डिनाय पण करू नये, कारण ते आपल्या मनानुसार चालणारं शास्त्र नाहीये.
हो, एक्झॅक्टली. हो. हो, हो. नाहीये. हो.
जसं आपण म्हणतो गुरुत्वाकर्षण बल पृथ्वीचं, जे दिसत नाही पण ते वर्क करतंय.
हं, हं. आहे. हो.
सेम वे वास्तूच्या एनर्जी दिसत नसतात बट त्या वर्क करत असतात. त्याचा फक्त व्हिज्युअल इफेक्ट आपल्याला लगेच दिसत नाही, कारण आपल्या आयुष्यात कुठलीही घटना घडते त्याच्यामागे वन ऑफ रिझन नक्की वास्तू असू शकतं.
हं. दिसत. हं. हं. हं, हं, हं.
मल्टिपल रिझन्स असतात कुठल्याही घटनेमागे, वन ऑफ रिझन नक्की वास्तू असतं.
मल्टिपल असतं. हं, हं.
तर त्यामुळे माझं म्हणणं असं असेल की तुम्हाला जेवढ्या गोष्टी फॉलो करणं पॉसिबल आहे इझी गो, तुम्ही नक्की करायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या ऊर्जा ह्या तुमच्या ग्रोथसाठी लागतील.
हं, हं, हं. हं. हं.
नाहीतर बऱ्याच वेळेस मी पाहिलंय वास्तुशास्त्रानुसार घर नाहीये, स्टील त्यांचं व्यवस्थित चालू आहे, बरोबर.
हं. हो.
काही काही ठिकाणी वास्तुशास्त्रानुसार घर असतं पण वास्तू तरी पण चांगलं चालू नसतं, हे पण असतं.
हो, हे हे पण आहे.
मग हे कसं ठरतं?
खरंच आहे.
हा, तर ते कसं आहे पहा, तर वास्तुशास्त्रानुसार जरी घर नसेल तरी त्या व्यक्-, त्या घरातली एखादी व्यक्ती खूप चांगली आध्यात्मिक असेल, ती कुठल्या तरी प्रॅक्टिसेस फॉलो करत असेल, मग त्यामुळे एनर्जी बॅलन्स होत असतील.
कर्मांवरती वगैरे सगळ्या गोष्टी. हो. हं. बरोबर. हं. हं, हं, हं. ओके. हां.
बट त्या केसमध्ये काय होतंय, ज्या एनर्जी ग्रोथला लागायला पाहिजे त्या एनर्जी कुठं खर्ची पडतात, वास्तूतल्या एनर्जीजमध्ये.
हं. हं, हं. ओके.
त्यामुळे ती प्रगती होत नाही आपली.
हां.
जी जे तुम्ही क्वेश्चन विचारा, दहा झोपड मधले एखादाच जातो पुढे, तर प्रत्येकाचे विचार आणि एनर्जी त्या लेवलला यूज होत नाही, त्यांची एनर्जी इथे खर्ची पडते आणि म्हणून ग्रोथ होत नाही.
हां, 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 हां. एक दुसरं. हां. हं. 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 ओके.
आणि व्हाईस वर्सा, एखादी वास्तुशास्त्रानुसार जरी घर असेल, चांगलं असेल, आलेलं असेल बाय कर्मात, बट करंट कर्माज आणि करंट जे विचार आहेत ते जर कधी डिस्टर्बिंग असतील तर मग जे रिझल्ट येणार ते तिथं डिस्टर्ब होतात.
हं. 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 हं, हं. हो. ते तिकडे खर्च होतात.
आपल्याला वाटतं अरे वास्तूनुसार घरी तरी मला रिझल्ट काय येत नाही, तर असा विषय असतो.
हां. हो. पण ओके.
हे शास्त्र थोडंसं समजून घेतलं पाहिजे की आता बेनिफिट्स डेफिनेटली इंटरकनेक्टेड, इंटरडिपेंडंट आहे.
हं. सगळं इंटरकनेक्टेड आहे म्हणजे. हं.
मी म्हणत की आपल्या थॉट्सवर, आपल्या विचारांवर आपण वास्तू अट्रॅक्ट करत असतो.
हं. हं. हो.
म्हणजे खूप लोक आहेत हल्ली, सर आता पॉसिबल आहे का वास्तुशास्त्रानुसार फ्लॅट मिळणं, आत्ताच्या युगात शक्यच नाहीये.
हां. हो, नाही होत, नाही होत. हां.
हा बॅरियर आपण निर्माण करतो. मी म्हणत, मी ॲज अ सिव्हिल इंजिनियर प्लॅनर पण आहे, मी स्वतः प्लॅनिंग करून देतो.
हं.
तुम्हाला जर वास्तुशास्त्रानुसार घर हवं असेल तर दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत.
हं. हं, हं.
एक म्हणजे इच्छाशक्ती तुमची आणि श्रद्धा आणि सबुरी.
हं. <chuckles> बरोबर आहे.
ह्या जर गोष्टी तुमच्याकडे असतील तर मी डेफिनेटली सांगतो जवळजवळ नव्वद टक्क्यापेक्षा जास्त पर्सेंटेजवर वास्तुशास्त्रानुसार घर मिळतं म्हणजे मिळतं.
हं, हं.
ते आपल्या थॉट्सवर डिपेंड आहे, आपण त्याचा संकल्प केला पाहिजे. आपण तसं न करता काय करतो, शक्य आहे कुठं वास्तुशास्त्रानुसार घर मिळणं, आपणच बॅरियर निर्माण करतो आणि त्या अट्रॅक्ट करतो वास्तू आपण.
हां, हां, हां. हं. ओके. म्हणजे आपणच त्या निगेटिव्हिटीमध्ये घुसतो आणि अट्रॅक्ट करतो. तशा तशा वास्तू अट्रॅक्ट करतो की ज्या बेनिफिशियल नाहीयेत.
तशा आपले थॉट्स, आपले कर्माज आपल्या वास्तू अट्रॅक्ट करत असतात.
हां, हां. हं, हं.
सो एकदा की नॉलेज मिळालं तर त्याचा उपयोग आपण करून चांगल्या वास्तूमध्ये शिफ्ट होऊ शकतो.
हं. हो. राजे वगैरे जे राजे राजवाड्यांचे जे वास्तू असायच्या, त्या असायच्या का त्यावेळेला वास्तूनुसार?
बरोबर. बऱ्यापैकी प्रयत्न केलेला असायचा की त्यावेळेस जो राजा असायचा किंवा त्याचं जे साम्राज्य असायचं त्यामध्ये कोणीतरी एक वेदशास्त्रांमध्ये पारंगत किंवा ह्या शास्त्रामध्ये पारंगत असे व्यक्ती असायचे जे बरोबर त्यांना गाईड करायचे.
हं. हं, हं. हां. असायचं. हं, हं, हं.
बट त्यावेळेस बऱ्याच वेळेस काय व्हायचं, राजा फक्त स्वतःपुरता बऱ्याचशा गोष्टी इम्प्लिमेंट करायच्या असंही होत असायचं.
हो. हं, हं.
बट अगेन जसं कर्माच फॅक्टर मी सांगितलं, कधी कधी आपली इच्छा असून पण कधी कधी असं होतं बाय कर्माच त्या गोष्टी तिथे अचीव्ह होत नाही, समथिंग मिसप्लेस होतं, असं पण होतं.
बरोबर. तिथे ते हं. हं. हां.
Then त्याचे थोडेसे इम्पॅक्ट येऊ शकतात, बट आपण प्रयत्न निश्चित करू शकतो ते फॉलो करायचं.
हां, हां. हं, हं, हं. आता वास्तू जेव्हा घेतली जाते ना, काही वेळेला तर घर बांधलं जातं की जमीन घेऊन आणि काही वेळेला ऑलरेडी बांधलेलं घर घेतलं जातं.
बरोबर. बरोबर.
तर असे खूप अ, केस म्हणजे खूप केस म्हणण्यापेक्षा मी माझ्या रिलेटिव्हजमध्ये बघितलंय, की काही वेळेला ना, एक जी जागा घेतली जाते ती शापित असते.
ओके.
तिथे कोणीतरी अ, आत्महत्या केलेली असेल किंवा जे पण काही ॲ ॲक्सिडेंटल डेथ असेल आणि मग त्याच्यावर घर बांधलं.
Yes, true true. देत असेल. हं.
तर मग ती जी जमिनीची वास्तू आहे ती आणि त्याच्यावर बांधलेलं घर ही वेगळी वास्तू येते का?
बरोबर.
आणि दुसरं म्हणजे जर त्या जमिनीवर चार वेगळे फ्लॅट बांधलेले आहेत, तर चारींना ती एनर्जी त्रास देईल, की एकालाच कोणाला तरी देईल, की अ, तिथे देत नाही ती, असं म्हणजे कसं आहे त्याचं हे?
खूप चांगला प्रश्न विचारला.
हं, हं.
आता थोडंसं बाय पार्ट्समध्ये मी उत्तर देतो.
हां, चालेल. हं, हं.
पहिली केस आहे की जर तुम्ही बंगलो घेत बंगलोसाठी जमीन पाहताय म्हणजे प्लॉट पाहताय, ओके.
प्लॉट. हां. हं.
सो कधी कधी असं असतं की जुन्या काळाचे प्लॉट्स आहेत, आपल्याला माहित नाही.
हं, हं.
म्हणजे आता कसं अर्बनायझेशनमध्ये सिटी एक्सपांड होत चाललेलं आहे, मग जिथं जागा दिसेल तसं ॲक्वायरमेंट होत चालते.
हो. हं, हं. तिथे. हो.
पण पूर्वी ह्या जागेमध्ये काय झालेलं हे माहित नसतं.
माहीत नाही. हो.
आता मुंबईसारख्या सिटीज किंवा मोठ्या मेट्रो सिटीज आहेत, तिथे कधी कधी स्मशानभूमी असायच्या पूर्वी किंवा दफनभूमी असायच्या.
हं. हं, हं, हं. हं.
अशा ठिकाणी पण मग बिल्डर्सनी जागा ॲक्वायर करून घरं केलेली आहेत डेफिनेटली.
हो, केलेले आहेत. हो.
सो त्या ठिकाणी निश्चित त्रास होण्याची शक्यता असते, निश्चित असते, ही शक्यता नाकारता येत नाही.
बरं.
आपण थोडंसं ऊर्जेच्या भाषेमध्ये बोलू, म्हणजे शापितपेक्षा वगैरे मी थोडंसं ऊर्जेच्या भाषेत बोलू.
हं, हं. हं, हं.
सी, कुठलीही ऊर्जा ही जास्त पण चांगली नसते, कमी पण चांगली नसते, ती चांगली असो वाईट असो.
हं.
तर अशा ठिकाणी वाईट ऊर्जा जास्त प्रमाणात असतात आणि त्यांचा परिणाम निश्चित होत असतो.
बरं.
आणि तुमचा प्रश्न पण बरोबर आहे की वास्तूमध्ये समज पाच जण राहतात, पाचींना ते अफेक्ट होईल का?
हं. हं.
नाही, कारण पाच जणांच्या ऊर्जा वेगळ्या आहेत. जसं एखादा आपल्याला व्हायरल कुठलाही सर्दी किंवा व्हायरस येतो, घरामध्ये सगळ्यांना होतं का ते?
हं, हं. हं, हं. सेम नाही होत. हं, हं.
नाही होत. प्रत्येकाची इम्युनिटी पॉवर वेगळी असते.
वेगळी-वेगळी. हां.
सेम वे वास्तूमध्ये जे कोणी राहत आहेत प्रत्येकाची एनर्जी लेवल्स वेगळे आहेत.
हं. हं.
कोणी वीक सोल असू शकतो, कोणी वीक माइंड असू शकतो. सो त्याच्यावर जास्त परिणाम होण्याचे चान्सेस असतात.
हं. बरोबर. हो.
किंवा दीर्घकाळ पाहिलं तर जर गृहिणी असेल, हाऊसवाईफच असेल, ती जास्त काळ त्या वास्तूमध्ये राहते ॲज कम्पेअर टू बाकीचे आहेत, मग कदाचित चान्सेस असतात त्यांच्यावर जास्त परिणाम होण्याचे, हे चान्सेस असतात.
हं, हं. हां, हां. राहते. हं. बाकीच्या लोकांपेक्षा. हां. ओके. असू शकतं.
हं.
तर शक्यतो काय आहे, एक तर प्लॉट असेल तिथं जर असं काही झालेलं असेल तर काही एनर्जी मीटर्स आहेत त्यांनी थोडंसं चेक करता येतं असं काही झालेलं आहे का.
हं. हं. हं.
शक्यतो आपण सजेस्ट करतो अशा प्रकारचा प्लॉट न घेतलेला योग्य.
हं.
काय असतं की विषाची परीक्षा का करायची, मी या मताचा आहे.
का करायचं? हां.
आणि वास्तू डे बाय डे वर्क करतात, वन डे टू डे मध्ये होत नाही, डे बाय डे वर्क होतो, हळूहळू आपल्याला कळतात त्याचा इम्पॅक्ट होत आहे, पण त्या वेळेमध्ये आपला खूप सारा काळ जीवनाचा निघून गेलेला असतो.
नाही. हो. हं, हं. हं, निघून जातो.
मग शक्यतो प्रयत्न आहे का असे जमीन न घेणे, असे प्लॉट्स न घेणे हे उत्तम.
हं, हं. हं, हं.
दुसरी केस आहे की एखाद्या प्लॉटमध्ये, एखाद्या बंगलोमध्येच असं झालेलं आहे किंवा घरातल्याच व्यक्तीने केलेलं आहे.
हं, हं. हं, हं.
जर पॉसिबल नसेल आपल्याला ते स्किप करणं किंवा सोडणं, तर तिथे काही पूजाविधी असतात, ते करून आपण त्या एनर्जीला बॅलन्स करायचा.
हं. हं, मी तेच आत- आत्ता मी तेच विचारणार होती.
येस,
तुम्ही ॲस्ट्रॉलॉजी पण फॉलो करता, म्हणजे तुम्ही त्यातही निपुण आहात.
बरोबर
तर मग अ, जर आता घेतलं गेलंय घर, अ, आता बिल्डर काय, बिल्डरनी कदाचित अ, मला तरी असं वाटतं की जेव्हा जागा घेतात आणि बांधायला सुरुवात होते, तर अ, जर अशी खरोखर शापित वस- वास्तू असेल तिथली, तर ती करू देत नाही त्या अ, गोष्टी, अडथळे करते.
बरोबर. येस, अडथळे खूप सारे येतात, अडथळे येतात खूप सारे.
तर मग ते अ, नवचंडी होम करतात किंवा रुद्र करतात आणि मग ते थोडंसं हे होतं, डाऊन करतात आणि मग तिथे बिल्डिंग बांधली जाते.
नवचंडी होम, बरोबर. त्याच्या एनर्जीज डाऊन होतात, नकारात्मक ऊर्जा डाऊन होते, मग पुढे बिल्डिंग होते.
आता बिल्डिंग बांधली गेल्यानंतर तुम्ही जसं सांगितलं पाच जण आहे, तर पाच जणांना सेम इफेक्ट नाही येत, पण एकाला कोणाला तरी असा इफेक्ट येतोय.
सेम इफेक्ट नाही, त्रास होऊ शकतो, होऊ शकतो.
पण मग त्याच्यावर अ, काय होतं की वास्तुशास्त्रज्ञ डायरेक्टली सांगतात की तुम्ही सोडून द्या जागा, पण काही वेळेला नसतं तसं ना पॉसिबल.
सो नसतं पॉसिबल, नसतं. ओन बंगलो आहे सपोज, फ्लॅट पण असेल,
एकतर हा, किंवा मग फ्लॅटवाले पण, तरी पण आता अ, एक म्हणजे एक नॉर्मल व्यक्ती काय आहे की अ, एका आयुष्यात त्याचा एक किंवा फार फार तर दुसरं घर घेतो.
इझी टास्क नाहीये. एकच घर, दोन घर होतात
तर म्हणजे त्यांनी एक घर घेतलेलं असतं, ते सोडून दुसरीकडे जाय जाणं म्हणजे मग त्याला ते पॉसिबल नाही होत.
दुसरीकडं, बरोबर.
तर मग अशा वेळेस काही पूजा करून आपण ते शांत करू शकतो का फक्त आपल्याच फ्लॅट पुरतं?
डेफिनेटली त्या केसमध्ये दोन तीन गोष्टी करू शकतो आपण.
हम्म,
रेमेडीज ज्या देत असतो आपण त्यात क्रिस्टल रेमेडीज यूज करत असतो.
हम्म, हम्म. बरं.
त्या फ्लॅटसाठी पर्टिक्युलर आपण क्रिस्टल्स देऊन तिथलच्या एनर्जी बॅलन्स करायचा निश्चित प्रयत्न करतो.
हां. बरं. हं, हं.
प्लस त्या वैयक्तिक जो कोणी असेल घरातील ज्यांना जास्त त्रास होतोय त्यांची पण पत्रिका पाहून आपण त्यांच्या पत्रिकेत पण काही चॅलेंजेस आहेत का ते पण चेक करून त्या रिलेटेड पण आपण सोल्युशन्स करायचा प्रयत्न करतो.
जो राहतोय. हं, हं. हं, हं. हो. अ, तसंही बघतो. हं, हं, हं.
प्लस त्या व्यक्तीने जास्तीत जास्त ध्यान धारणा, मंत्रजाप याकडे जर वळाला तर ह्या ऊर्जांपासून निश्चित त्याला फरक पडतो.
हं. ओके. अध्यात्माकडे चेंज होतो. हं, हं.
आणि मी म्हणेल लगेच जरी शक्य नसेल त्यांना ती वास्तू बदलणं, बट हे उपाय केल्यानंतर निसर्ग स्वतः त्यांना दुसरा ऑप्शन देतो.
हं, हं. हो का?
हा, निश्चित देतो.
हां, हां, हां.
कारण शेवटी आपण त्या वास्तूमध्ये गेलो म्हणजे कुठले तरी आपले कर्माज आहेत, कुठले तरी भोग आहेत, ते एका सर्टन स्पॅनमध्ये कमी होऊन जातात.
हं, हं, हं. हो. बरोबर. कमी होतो. हं. आणि तेवढा वेळ आपल्याला तिथे घालवायचा असतो.
दीर्घकाळापेक्षा तेवढा वेळ मिळतो आणि तिथून आपण कमी आपली हानी होऊन, कमी लॉसेस होऊन आपण सुखरूप बाहेर पडून चांगल्या वास्तूमध्ये शिफ्ट होतो.
हो. हं.
सो तो उपाय पण करू शकतो.
आता तो अध्यात्माचा विषय निघाला म्हणून मी विचारते. वास्तूमध्ये बरेच जण म्हणतात, आम्ही आमच्या वास्तूमध्ये ना नॉन-व्हेज नाही करत.
बरोबर.
तर अ, जे करतात आणि जी शापितही आहे वास्तू, चला खाणारे बाहेर जाऊन खातायत तर ती गोष्ट वेगळी. अध्यात्म ज्यांना करायचं असतं ते थोडंफार निग्लेक्ट करतात या गोष्टींना, पण ज्यांना नाही करायचं ते काय म्हणतात की बायको नाही ना करू देत घरामध्ये, आम्ही बाहेर खातो. तर मग घरात शिजवणं आणि जर शापित वास्तू ती असा असेल तर त्याचा खूप जास्त परिणाम होतो का? किंवा मग त्यांनी ऍटलिस्ट तेवढं तरी करावं की घरात आणू नये नॉनव्हेज.
बरोबर बरोबर. आता हे थोडंसं मी एक्सप्लेन करून सांगतो, थोडंसं सायंटिफिक वेने.
हां.
असं कुठलंही हे नाहीये की जर डॉक्टर सायन्समध्ये आपण जर चेक करायला गेलो तर डॉक्टर सायन्स असं सांगतं की जे काय आपण नॉनव्हेज खातो ते आपल्याला पचण्यासाठी जास्त दीर्घकाळ लागतो, फर्स्ट थिंग.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
सो आपल्या शरीरासाठी ते उत्तम नाहीये.
नाहीये.
हे झाला डॉक्टर सायन्समधला भाग.
हम्म.
आणि अध्यात्मामधला दुसरा भाग आहे की जैसा अन्न वैसा मन.
हम्म. हम्म.
तुम्ही जसं अन्न घेणार आहात तसं तुमचं मन होतं.
बरोबर.
आणि जे आपण नॉनव्हेज म्हणतो किंवा दुसरं तामसिक भोजन ज्याला म्हणतो, आपल्याकडे तीन प्रकार आहेत, तमस आहे, रजस आहे आणि सत्व आहे.
हम्म. हम्म. हो.
तर जसा आपण आहार घेणार आहोत तसे गुणधर्म आपल्या जागृत होत चालणार आहेत.
हम्म. बरं. हम्म.
आता वास्तू शापित आहे नाही हा दुसरा भाग आहे, बट जे काय आपण अन्न खाणार आहोत त्यातल्या जशाच तशा ऊर्जा आपल्यात येणार आहेत आणि तसं आपलं मन थिंकिंग करायला चालू होणार आहे.
बरोबर. हम्म. हम्म. ओके.
हे सायंटिफिकली प्रूव्हन आहे.
बरोबर.
आता थोडंसं डीप जाऊन सांगेल, नॉनव्हेज म्हणजे काय असतं, कुठल्या तरी प्राण्याला, पशुला आपण हत्या करून आणलेलं असतं.
हो.
सो ज्यावेळेस हत्या केलेली असते, कोणी जर म्हटलं एक महिना ह्या ह्या व्यक्तीने ह्या रूम मधून बाहेरच नाही निघायचं, एकदम कोंडून ठेवलं त्याला आणि फक्त जागेवर पाणी वगैरे गोष्टी, त्याच्या मनात फिलिंग्स काय येतील बरं, अरे माझा काही दोष नसताना मला इथं का पकडून ठेवलंय?
हम्म. हम्म. देतात. हां. हम्म. हम्म.
फर्स्ट थिंग भीती येईल, बरोबर, फिअर येईल, then रिव्हेंजची भावना येईल, बदला घ्यायची, मी कधी सुटतोय आणि कधी बदला घेतोय.
हम्म. हो. हो. हो.
सो ह्या फिलिंग्स त्या पशुमध्ये आलेल्या असतात ऑलरेडी,
ओके.
आणि त्या फिलिंग्स तशाच तशा त्या अन्नामध्ये येतात आणि त्या फिलिंग्स जशाच तशा आपल्यामध्ये येतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे काय होतंय पहा, इन्सिक्युरिटी, फिअर हे हल्ली वाढत चाललेलं आहे.
हम्म.
आपण म्हणतो प्रोटीन्स मिळतं, ठीक आहे, प्रोटीन्स मिळतं, बट ती एनर्जी पण मिळते ना.
पण त्यांची जी इन्सिक्युरिटी, हो, म्हणजे त्या म्हणजे त्या प्राण्याची जी इन्सिक्युरिटी आहे ती आपल्यात येते.
प्राण्याची इन्सिक्युरिटी येते, फिअर येतं, रिव्हेंज येतं, बदल्याची भावना येते, क्रोध आलेला असतो खूप जास्त त्यावेळेस, अँगर आलेला असतो, मला का डांबून ठेवलं इथे.
बरोबर. हो. हो. हो, बरोबर आहे अगदी.
सो तशाच फिलिंग आपल्यामध्ये जनरेट व्हायला चालू होतं.
हो, एक्झॅक्टली.
हे डे बाय डे होतं, वन डे टू डे मध्ये होत नाही.
हो, वन डे टू मध्ये नाही होत.
सो हा पार्ट झाला. त्यामुळे अध्यात्म सांगतं की तुम्ही सात्विक भोजनाकडे या, जेणेकरून तुमचं मन आणि बुद्धी शार्प आहे.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, त्या एनर्जी जेव्हा येतील वास्तूमध्ये पण त्या एनर्जी येणार आहेत ना,
हो, त्याच्या थ्रू.
त्याच्या थ्रू ते व्हायब्रेशन्स येणार.
हम्म. हम्म.
सी वास्तूमध्ये कुठलीही गोष्ट असू द्या, सोफा असू द्या, एखादी फ्रेम असू द्या, टीव्ही असू द्या, लिव्हिंग नॉन लिव्हिंग, प्रत्येक गोष्टीची एक ऑरा आहे, स्वतःचं ऊर्जाचं वलय आहे.
हम्म. हो. हो.
त्या ऊर्जेचा वलयाचा आपल्यावर कमी जास्त परिणाम होत असतो. सो तो येतोय, तो एनर्जी घेऊन येतोय.
हम्म. हो.
मग त्या एनर्जी चांगल्या असणार आहेत का? नकारात्मक असणार आहे. त्यामुळे वास्तूतल्या एनर्जीज पण कशा होतील?
त्या ऑलरेडी ह्या नकारात्मक त्या नकारात्मक ऍड होतात.
नकारात्मक होतील आणि ते ॲडिशनल होतील, बेनिफिट जास्त डबल होतील ते, आणि त्यामुळे जास्त त्रास होण्याची शक्यता असते.
हो. हम्म. वाढते.